चौकशीची मागणी केलेली आहे.
नाही, काही प्रमाणामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की जरांगे पाटील प्रामाणिकपणे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलतायत, लढतायत, झगडतायत आणि म्हणून सरकारने सुद्धा आधी त्याची दखल आम्ही अतिशय गांभीर्याने घेतलेली होती. मी स्वतः 5 वेळा 6 वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, माझ्याबरोबर आमचे सहकारी मंत्री होते. नंतर तर मुख्यमंत्री महोदय स्वतः आले. दुसऱ्यांदा सुद्धा आम्ही मुंबईला ज्यावेळेला ते मोर्चे घेऊन आले, मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या ठिकाणी आलेत आणि इतकं आदरपूर्वक काम त्यांचं त्या ठिकाणी झालं, इतका रिस्पेक्ट आम्ही त्यांचा केला. पण गेल्या 2-3 दिवसापासून ते ज्या पद्धतीने स्क्रिप्ट वाचता आहेत, म्हणजे मला असं वाटतं की ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे प्रवक्ते आहेत की काय, अशा पद्धतीनेच बोलत आहेत. म्हणजे भाजपने कसे लोक फोडलेत, राष्ट्रवादी कशी संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना कसा संपवण्याचा प्रयत्न केला, हे त्यांचं काम आहे का? तुमचं काम आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची तुमची मागणी आहे, ती तुम्ही बोला ना. पण तुम्ही अशा पद्धतीने पॉलिटिकलच बोलायला लागलेत. आणि त्याहीपेक्षा गंभीर त्यांनी आमच्या नेत्यांच्या बाबतीत, मग मुख्यमंत्री मोदी असतील आणि विशेष करून देवेंद्रजी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये जे अतिशय वाईट वाचाळ भाषेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते खरं म्हणजे अतिशय दखलपात्र आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा एकेरी भाषेमध्ये ते काय काय बोलतायत, भुजबळ साहेबांना तर त्यांनी काय काय वाटेल तसे बोललेत, पण त्याहीपेक्षा गंभीर देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये त्यांनी परवा जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय गंभीर आहे. त्याचं कोणी आम्ही समर्थन करणार नाही आणि इतकं हलकं आम्ही घेणार नाही. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला आम्ही एवढा रिस्पेक्ट दिला, तुमचा आदर केला, याचा अर्थ तुम्ही वाटेल तसं बेताल बोलायचं आणि शिवीगाळ करायची, आई बहिणीचा उल्लेख करायचा, मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि त्या बाबतीमध्ये आज SITची मागणी की या बाब म्हणजे कोण आहे, ही स्क्रिप्ट तुम्हाला एवढी पॉलिटिकल देतं कोण आहे, कोण कोण लिहून देतं आहे आणि कोणाची भाषा तुम्ही बोलतात, मला वाटतं याचाही विचार झाला पाहिजे. आणि म्हणून SITची मागणी आज त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्यताही मिळालेली आहे. आता यातून सर्व स्पष्ट होईल कोणाचे फोन कोणाला आले, कोण कोणाशी बोलत होतं, कोणी काय काय वक्तव्य केलेलं आहे. आणि इतकं खालच्या भाषेमध्ये म्हणजे पंतप्रधान कसा येतो, अमित शहा कसं, म्हणजे एकेरी भाषेमध्ये तुम्ही पंतप्रधान बोलतो, म्हणजे तुम्ही स्वतःला काय समजतात, तुम्ही एवढे सुप्रीमो झालेला आहात का? म्हणजे खरं म्हणजे अपघाताने तुम्ही मोठे झालात. पोलिसांची निष्क्रियता होती, मी सांगेल की त्यांची चूक झाली, त्यांनी लाठीचार्ज केला, तो न करायचाच नव्हता पण तो केला, झाला, चुकून झाली आणि त्यामुळे रात्रीतून तुम्ही हिरो झालात. पण याचा अर्थ असा तुम्ही सगळ्या यंत्रणेला किंवा सर्वोच्च पदावर असलेल्या राज्य मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री महोदयांना तुम्ही एवढ्या घाण शब्दात बोलाल, एकेरी भाषेमध्ये बोलाल, तुझ्या घरी येतो, तुला बघतो, आणि काय आरोप करतायत, सलाईनमधून मला पॉयझन देणार होते, मला मारून टाकणार होते, मला गोळ्या झाडणार होते, म्हणजे असं आपण भ्रमिष्ट आहात का? लोकांना कळत नाही काय गोष्टी. आणि म्हणून आतापर्यंत काय असेल ते आम्ही त्यांना मदत करत होतो. अतिशय आमच्या भावना मराठा समाजाच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे काय काय नाही म्हणून, पण तुम्ही आवाज तो काही मागाल जे कायद्याने टिकणारच नाही असं तुम्ही रोज काही ना काही नवीन मागण्या कराल, तर मला वाटतं हे बरोबर नाही. आणि म्हणून सरकारने सुद्धा माननीय मुख्यमंत्री मोदींनी सुद्धा याची गांभीर्याने दखल या ठिकाणी घेतलेली आहे आणि पक्ष म्हणून आम्ही घेतलेली आहे की आमच्या नेत्याला एवढ्या अर्वाच्य भाषेत तुम्ही जर बोलत असाल तर तुम्ही काही एवढे सुप्रीमो नाही आहात राज्यामध्ये, तुम्ही एवढे मोठे नाही आहात की आम्ही काही ऐकून घ्यायचं म्हणून.
मराठा समाज जरांगेच्या मागे.
आणि